चला तर मंडळी, आज बनवूया मावा माशाचा रस्सा. आजचं जेवण काय या व्हिडिओमध्ये मी हा मावा माशाचा रस्सा दाखवलेला होता. त्या व्हिडिओला मला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की आम्हाला मावा मासाही दाखवा आणि मावा माशाच्या रस्स्याची रेसिपी पण दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मावा मासाही दाखवणार आहे आणि त्याची फुल रेसिपी पण दाखवणार आहे. गरमागरम भाताबरोबर गरमागरम मावा माशाचा रस्सा खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर आज मी तुम्हाला एकदम कमी साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीत असा मावा माशाचा रस्सा तयार करून दाखवणार आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला मी हा मावा मासा दाखवते. तुमच्याकडे या माशाला काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे एका भांड्यात मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. ही पेस्ट छान परतली गेली की याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद आणि इथे मी आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात जो मसाला वापरता तो तुम्ही यूज करू शकता. इथे मी 2.5 चमचे आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मसाले कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा छान घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ह्या मावा मासाच्या तुकड्या. आता ह्या तुकड्या आपल्याला मसाल्यामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता मी हे छान असं परतवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे मी गरम पाणी. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे आहे तितका तुम्ही पाणी घालायचं आहे. आम्ही भाताबरोबर खाणार आहोत म्हणून मी जास्तच रस्सा करणार आहे. आता हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. रश्श्याला छान उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये घालायचा आहे. आता हे छान असं ढवळून घ्यायचं. याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटातच मच्छी छान शिजली जाते. तर एकदम कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीत मी आज मावा माशाचा रस्सा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. आता तुम्ही बोलाल की हा रस्सा पातळ आहे, तर एकदा या पद्धतीने तुम्ही रस्सा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता मी ताट वाढून घेते.
इथे मी वाढत आहे गरमागरम भात. आत्ताच मी भाकरी बनवलेल्या आहेत, तर गरमागरम भाकरी, गरमागरम भातावर गरमागरम मावा माशाचा रस्सा आणि साईडला या मावा माशाच्या तुकड्या. तर असा हा आमचा आजचा नॉनव्हेज बेत तयार आहे. तुम्हाला आमचा आजचा हा नॉनव्हेज बेत कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.